नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. बीड जिल्हा, बीड लोकसभा मतदारसंघातही वेगवेगळ्या उमेदवारांची घोषणा सुरू आहे. महायुतीच्या उमेदवाराचीही घोषणा झालेली आहे आणि आता सर्वच उमेदवारांनी, जे संभावित उमेदवार आहेत, त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये आपल्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आणि याच प्रचारांतर्गत बीड लोकसभा मतदारसंघातही खरं तर महायुतीच्या उमेदवार माननीय पंकजाताई मुंडे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे आणि बाकी संभाव्य उमेदवार आहेत तेही या ठिकाणी आपापल्या प्रचाराची सुरुवात करत आहेत. विशेषतः राष्ट्रवादी पवार गटांचे बजरंगराव सोनवणे यांनीही आपल्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. एकूणच गावोगावी भेट देण्याची यांची प्रक्रिया सुरू आहे. याच अंतर्गत आजचा एक घडलेला प्रकार आपण या ठिकाणी चर्चेत घेत आहोत. खरं तर आदर्श आचारसंहिता लागू आहे आणि अशावेळी उमेदवारांचे प्रचार त्यांच्या त्यांच्या प्रक्रियेअंतर्गत सुरू आहेत. परंतु आज आपल्या सगळ्याला माहिती की केज तालुक्यातील औरंगपूर या ठिकाणी पावनधाम या संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात काही उमेदवार, विशेषतः पंकजाताई मुंडे या तिथं आल्या असता काही मराठा आंदोलकांनी आणि कदाचित काही इतरही तत्व त्याच्यात असू शकतात, कारण या ठिकाणी माननीय पंकजाताई मुंडे यांनी म्हटल्याप्रमाणे केवळ आंदोलक तिथं नव्हते तर बाकीही काही राजकीय लोक तिथं असण्याची शक्यता आहे असं त्यांनी शक्यता व्यक्त केली आहे. त्यांनी काही विरोध केल्याची या ठिकाणी घटना घडलेली आहे. आता आपण कायदेशीररित्या विचार केला तर निश्चितच या देशामध्ये कायदा सुव्यवस्था आहे आणि कोणत्याही उमेदवाराला आपल्याला प्रचारापासून अडवता येणार नाही. त्यामुळं मला वाटतं की डायरेक्ट व्यक्तिगत कोणत्याही उमेदवाराला आपल्याला प्रचारात विरोध करणं हे चुकीचं आहे. कारण आपल्याला माहिती की आपण मतदान कुणाला करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. ज्या त्या पक्ष असतील, संघटना असतील किंवा वैचारिक काही संघटना असतील, त्यांनी आपली मतं कुणाला द्यायची तो विचार करावा. परंतु उमेदवारांना डायरेक्ट आपल्याला प्रचारापासून दूर ठेवणं किंवा त्यांना अडवणं हे नक्कीच कायदेशीररित्या चूक आहे. परंतु या ठिकाणी घडलेल्या प्रकारात आपल्याला नक्कीच एक गोष्ट विचारात घ्यावी लागते. ती गोष्ट ही आहे की या ठिकाणी एक मोठा सप्ताह होता आणि या सप्ताहामध्ये माननीय पंकजाताई मुंडे यांना बोलवण्यात आलं होतं असं सांगण्यात येत आहे. आता बोलवण्यात आले असेल तर त्यांनी येणं काही वावगं नाही आहे, हे निश्चित आहे. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट या ठिकाणी ह्या सगळ्या घटनाक्रमाला शासन किंवा निवडणूक आयोग आणि ह्या सगळ्या गोष्टी जबाबदार आहेत का, हा आपला विषय आहे. तर आपल्याला माहिती या देशात कायदा आहे आणि कायदा हा कुठल्याही आध्यात्मिक किंवा कुठल्याही कार्यक्रमाला अशी वेगळी सवलत देत नाही आहे की या ठिकाणी सगळ्याला माफ, जे यावं ते करावं.
कारण एक तर या ठिकाणी ज्या आयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांनी तो आध्यात्मिक असो किंवा काही असो, देशात आदर्श आचारसंहिता लागू आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू असताना निश्चित स्थानिकच्या पोलीस प्रशासनाने अशा कार्यक्रमांना परवानगी देणं हे नक्कीच गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आता कुणी म्हणेल की भावनिक आधारे, श्रद्धे आधारे, अमुक अध्यात्म, तर माझ्या माहितीप्रमाणे घटना किंवा हा कायदा अध्यात्म किंवा बाकी कोणाची श्रद्धा मानत नाही आहे. ते फक्त एकच मानत आहे की आदर्श आचारसंहितेचा भंग होतोय का. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनीच, कारण सध्या उन्हाळ्यातील सर्वच गावामध्ये शक्यतो सप्ताहांचं आयोजन होतं आणि जर सगळेच उमेदवार अशा सप्त्यांच्या अंतर्गत सगळ्याच पक्षाचे, इथं विशेष आपण लक्षात घेऊ, आज जरी पंकजाताई मुंडे त्या आले असते तर बाकीसुद्धा उमेदवार तिथं येतात, ह्याचं आपण लक्षात गेलं पाहिजे. आणि विरोध झाला तर सगळ्यालाच झाला पाहिजे, हे बी तितकंच खरं आहे. कारण का नसता तो 100% पक्षपात होईल. उमेदवार कोणत्याही जाती धर्माचा असो, उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, सगळ्यांचाच झाला तर विरोध झाला पाहिजे. मात्र त्याच्याही पलीकडची गोष्ट आपल्यालाही लक्षात घ्यावी लागेल की स्थानिक जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, यांची काही भूमिका आहे का? यांनी अशा कार्यक्रमाला परवानगी देताना आपल्या परिसरात एवढे मोठे कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी त्यांनी आयोजकांना खरं तर सूचना द्यायला पाहिजेत की संबंधित कार्यक्रम घेताना काही नियम आणि अटी आपण त्यांना परवानगी देताना दिल्या पाहिजेत. मी पुन्हा सांगतो की हे फक्त आचारसंहितेच्या काळातच घडलं पाहिजे. एरवी आध्यात्मिक कार्यक्रम सर्वच जाती धर्म सर्व लोकांना बंदी नाही आहे, आपल्या मनाने ते घेऊ शकतात. परंतु आचारसंहिता लागू असताना असे कार्यक्रम घेताना आणि त्यातही जर आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना बोलवणार असू तर 100% या ठिकाणी आयोजकांनी परवानगी घ्यायला पाहिजे होती. ही घेतली होती का, हा एक पहिला मुद्दा आपला आहे. कारण का ही गोष्ट इथल्या गोष्टीसाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः बीड जिल्ह्यात या ठिकाणी उन्हाळ्यात सप्त्यांचं आयोजन होत आहे. प्रत्येक ठिकाणी अशा गॅदरिंग जर वापरायला लागले सगळेच तर मग याचा खर्च तर कुणी सांगणार नाही, भरणार नाहीत, डायरेक्ट जाऊन या प्लॅटफॉर्मचा वापर करणार. आता कुणी म्हणेल की श्रद्धा आहे, नक्की आहे, श्रद्धा आहे. उमेदवारानं स्वतंत्रपणे एकट्यानं जावं किंवा फार तर एखादा त्यांचा अंगरक्षक किंवा कोणी जरुरी माणूस आहे तो सोबत घ्यावा, तिथं जावं, दर्शन घ्यावं आणि गुपचूप निघून जावं. तिथं राजकीय किंवा कुठलंही बोलू नये. आणि या ठिकाणी म्हणजे या सगळ्याच उमेदवारांनी हा नियम पाळला पाहिजे, तरच खरं तर आचारसंहितेचं पालन होईल. नसता तिथं जाऊन जर समजा कधी कधी अनेक ठिकाणी असं होतं आहे की आम्ही एवढा फंड तुम्हाला दिला, एवढं हे केलं, त्याचं गुणगान घातलं जातं, भक्तही प्रभावित होतात. आणि शक्यतो येणारे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जर मोठा लवाजमा घेऊन तिथं येत असतील तर निवडणूक आयोगाने हे लक्षात ठेवावं, याचा प्रभाव नक्कीच मतदारावर पडतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनीच खरं तर आचारसंहिता जर खरंच आपल्याला पाळायची असेल, तिचा भंग होऊ द्यायचा नसेल तर या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. एक तर लोकप्रतिनिधींनी अशा ठिकाणी जाताना स्वतःच त्यांनी टाळलं पाहिजे. तरीही त्यांना वाटत असेल आपण जायचं आहे तर त्या ठिकाणी एकतर भाषणं होत नाहीत. आज बी मला वाटतं भाषण वगैरे काही त्यांनी तिथं केलेलं नाही आहे, परंतु जिथं कुठं कुणी करत असेल किंवा सांगितलं जातं आम्ही हे केलं ते केलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आध्यात्मिक अशा कार्यक्रमाचं आयोजन करताना बरेचशा आध्यात्मिक आयोजकांची अशी इच्छा असते की लोकप्रतिनिधी आपल्याला मोठी रक्कम द्यावी, देणगी द्यावी, जेणेकरून की आपल्याला या कार्यक्रमाचं आयोजन करता येईल किंवा पुढचं त्यांचे अनेक उद्दिष्ट असतात ते पूर्ण करण्यासाठीच खास करून अशा लोकप्रतिनिधींना कोणत्याही पक्षाच्या असोत त्यांना बोलवलं जातं. तर यापुढं किमान आचारसंहितेच्या काळामध्ये पोलीस प्रशासनानं त्या त्या परिसरातील निवडणूक आयोगानं सक्तीच्या सूचना द्याव्यात. कारण आम्ही आज बीड लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी यांना एक पत्र लिहित आहोत, त्याबद्दल या बाबतच्या गाईडलाईन त्यांनी जारी कराव्यात यासाठी विनंती करणार आहोत. कारण का की जाण्याचा मी सांगितलं कुणालाही कुठे जाण्याचा अधिकार आहे, परंतु लवाजमा घेऊन जाण्याचा अधिकार अजिबात नाही. एक कोणत्याही पक्षांना असो, लवाजमा घेऊन तिथं जायची गरज नाही आहे. गेलंच तर लईच आपली खरीच श्रद्धा असेल एखाद्या उमेदवाराची, तिथं जायचं आहे आपल्याला वाटतं, तर त्यांनी स्वतः एकट्यानं जावं अशा आचारसंहितेच्या काळात आणि काय दर्शन किंवा पूजापाठ काय करायचं असेल आपल्याला ते करून एकट्यानं परत यावं. तिथं कुठल्याही राजकीय किंवा हे वक्तव्य करण्याची गरज नाही. या गोष्टी केल्या तर मला वाटतं अशा प्रकारचे वाद निर्माण होणार नाहीत, कोणत्याच पक्षाचे आणि कोणत्याच लोकांचेही वाद निर्माण होणार नाहीत. त्यामुळं यापुढं तरी अशा घटना घडू नयेत. या ठिकाणी आज निश्चित पंकजाताई मुंडे यांनी परिपक्वतेची त्यांच्या राजकीय परिपक्वतेचं उदाहरण दिलं. त्यांनी सांगितलं की संबंधित लोकांवर गुन्हे वगैरे दाखल करू नयेत. कारण का की त्यांनी हेही टाळलं आहे, कारण माहिती आहे आपल्याला हा बीड जिल्हा जो आहे तो सामाजिक कुठंतरी दुरावा निर्माण होऊ नये या उद्देशाने त्यांनी कदाचित हे सांगितलेलं असावं. ही चांगली बाब आपण या ठिकाणी म्हणूया. तर यापुढं पुन्हा एकदा आम्ही संबंधित बीड जिल्ह्यातील सर्वच पोलीस प्रशासन, निवडणूक विभाग आणि सर्वांना आम्ही विनंती करणार आहे की अशा कार्यक्रमाला कोणत्याही राजकीय पक्षांच्या लोकांना जाताना एकतर आयोजकांनी बोलू नये आचारसंहितेच्या काळामध्ये, आणि नंतर आपल्याला हे 2 महिने झाल्यानंतर त्यांना बोलवून पाहिजे तेवढे सत्कार आपण घेऊ शकता, परंतु 2 महिन्याच्या काळामध्ये आचारसंहिता असताना या जी काही आयोजक आहेत संबंधित आध्यात्मिक क्षेत्रातल्या कार्यक्रमाचे किंवा सप्ताहाचे, यांनी हा नियम कटाक्षानं पाळला पाहिजे. लोकांनी ज्या ठिकाणी मतदान करायचं तिथं करावं. आणि मला वाटतं आता विरोध करण्यापेक्षा, डायरेक्ट विरोध करण्यापेक्षा मतदान प्रक्रिया जिथं आपल्याला आहे, ज्या गोष्टींचा आपल्याला विरोध करायचा आहे तो आपण मतातून दाखवावा, परंतु असं प्रत्यक्ष रस्त्यावर उमेदवारांना अडवणं हे योग्य नाही. तर निश्चित या बाबी भविष्यात किमान बीड लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या गावामध्ये उमेदवार खास करून आध्यात्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी ही आचारसंहिता पाळली जावी अशीच अपेक्षा. धन्यवाद.